बीड जिल्ह्यामध्ये सध्या जे सोशल मीडियाद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या द्वेष, जाती भेद किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल या पद्धतीचे जे कमेंट्स सोशल मीडियावरती करण्यात येत आहेत, त्याची प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेतलेली आहे आणि अशा पोस्ट टाकून किंवा व्हायरल करून जे समाजामध्ये तेढ निर्माण करत आहेत अशा समाजकंटकांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे धोरण प्रशासनाने ठेवलेले आहे. अशा समाजकंटकांविरोधात तात्काळ गुन्हे दाखल करण्यात येतील, त्याचप्रमाणे त्यांच्यावर कडक अशी प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात येणार आहे. तरी या निमित्ताने सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येत आहे की आपण सोशल मीडियाचा वापर हा अत्यंत जबाबदारीने करावा. त्याचप्रमाणे समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहील याची दक्षता घ्यावी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.